नमस्कार, मी आरती Aarogya Dhansampada या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत करत आहेत. आपण दिलेल्या भरघोस प्रेमाबद्दल मी आपली आभारी आहे. आज आपण डेंगु या विषयावरती बोलणार आहोत. आपण आज आजूबाजूला बघत आहोत, खूप साऱ्या डेंग्यूच्या केसेस आढळून येत आहे, म्हणूनच आज मी डेंगु हा विषय निवडलेला आहे. डब्ल्यू एच ओच्या आकडेवारीनुसार दरवर्षी अंदाजे चाळीस कोटी लोक डेंग्यूने त्रस्त झालेले असतात. ठीक आहे, मलेरियाच्या आकडेवारीपेक्षा ही आकडेवारी कमी असली तरी डेंगु हा देखील एक जीवघेणा आजार ठरलेला आहे. डेंग्यूमुळे दरवर्षी पंचवीस हजार ते तीस हजार लोक मृत्युमुखी पडतात. त्यामुळे डेंगु हा आजार एक समस्या बनलेला आहे. डेंगु हा आजार रक्त शोषणाऱ्या डासांच्या माध्यमातून पसरणारा आजार आहे. हा जो आजार आहे तो एडिस नावाच्या मॉस्किटोमुळे किंवा डासामुळे होत असतो. डेंग्यूला जे दुसरं नाव आहे ते आहे बोन ब्रेक फीवर, म्हणजेच हाड मोडून काढणारा ताप असं देखील बोलले जाते. कारण या आजारामध्ये खूप साऱ्या लोकांचे हाताची, पायाचे जे बोन्स आहेत किंवा हातपाय आहेत ते दुखतात. ठीक आहे, अशी चिन्ह लक्षणं जेव्हा आढळून येतात तेव्हा साधारणतः त्या व्यक्तीला डेंगु झाला आहे असे निदान करण्यात येते. आता आपण डेंगु झालेल्या व्यक्तीमध्ये कोणती चिन्ह लक्षणे आढळून येतात त्याबद्दल माहिती करून घेऊया. डब्ल्यू एच ओच्या माहितीप्रमाणे डास चावल्यानंतर साधारणतः चार ते दहा दिवसांमध्ये त्या व्यक्तीमध्ये चिन्ह लक्षणे दिसून येतात आणि ती साधारणतः दोन ते सात दिवसांपर्यंत राहतात किंवा त्यापेक्षा जास्त दिवस देखील राहू शकतील. डेंग्यूच्या तापाचे डेंग्यूमध्ये जे प्रमुख लक्षण आहे ते आहे ताप. यामध्ये दोन प्रकार आहेत, एक आहे डेंगु फीवर आणि दुसरा आहे डेंगु हेमोरॅजिक फीवर. आता ह्या दोन आपण गोष्टी आहेत त्या व्यवस्थित सविस्तरपणे जाणून घेऊया. आता डेंगु फीवरमध्ये काय होते तर डेंगु झालेल्या व्यक्तीला अचानक थंडी वाजून ताप येतो, त्याच्यानंतर डोकं दुखतं, मळमळ होते, त्याचे हाडे किंवा सांध्यांमध्ये खूप साऱ्या वेदना व्हायला सुरुवात होतात, ठीक आहे, आणि नंतर चक्कर येणे, असे काही जे चिन्ह लक्षणे आहेत ते डेंगु फीवरमध्ये आपणास आढळून येतात. याचप्रमाणे अंगदुखी होणे, अंगावर चट्टे येणे किंवा सूज येणे हे देखील डेंगु फीवरची चिन्ह लक्षणे असू शकतात. आता आपण डेंगु हेमोरॅजिक फीवर याबद्दल जाणून घेऊया. हेमोरॅजिक या शब्दाचाच अर्थ असा होतो की रक्तस्राव, म्हणजे जे डेंग्यूचा ताप तर येणारच आहे त्या व्यक्तीला, त्याचप्रमाणे लघवीतून रक्तस्राव होण्याची शक्यता असते, नाकातून रक्तस्राव होण्याची शक्यता असते, ठीक आहे, दातातून, हिरड्यांमधून रक्तस्राव होण्याची शक्यता असते. आणि बाकीचे जे आपण सा-, सांगितले चिन्ह लक्षणे, जसे उलटी होणे, मळमळ होणे, अंगदुखी होणे, हाडे दुखणे, सांधे दुखणे, ठीक आहे, अंगावर चट्टे येणे, पुरळ येणे, हे सगळे जे चिन्ह लक्षणं आहेत ते कॉमन आहेत. फक्त डेंग्यू हॅमरेजिक फीवरमध्ये आपल्याला रक्तस्रावाचे देखील प्रमाण आढळून येणार आहे. आणि रक्तस्राव होतो म्हणजे ही एक गंभीर परिस्थिती आहे. या स्थितीमध्ये, अ, रुग्णाच्या किडनीवरती, फुफ्फुसांवरती आणि मेंदूवरती देखील याचा, अ, गंभीर परिणाम होण्याची शक्यता असते. आता डेंग्यूचे जे निदान आहे ते कसे केले जाते याबद्दल आपण जाणून घेऊया. अ, जी काही तुमची चिन्ह लक्षणं आहेत यावरून डेंग्यूचे निदान केले जाते. डेंग्यूचे निदान करण्यासाठी रक्ताचे काही चाचण्या घेतले जातात. यामध्ये N S one, I G M आणि I G जी यासारख्या काही रक्ताच्या चाचण्या आहेत ज्या केल्या जातात आणि ते हे जे रिपोर्ट पॉझिटिव्ह आले तर त्या व्यक्तीला डेंग्यू झाला आहे असे निदान करण्यात येते. आता आपण डेंग्यूवर काय उपचार पद्धती आहेत ते जाणून घेऊया. अ, डेंग्यूवर अशी विशिष्ट अशी काही उपचार पद्धती नाही आहे. पहिली गोष्ट तर डेंग्यूच्या व्यक्तीने खूप सारा आराम करणे, त्याने कंप्लीट बेड रेस्ट घेणे, हा एक त्यातला पहिला उपचार आहे. दुसरा उपचार, व्यक्तीचे जे चिन्ह लक्षणं आहे, उदाहरणार्थ ताप, मळमळ, चक्कर येणे, अंगावर पुरळ येणे, असे काही जे चिन्ह लक्षणे आहेत त्यांच्यावरती आपण उपचार देतो. ठीक आहे, हा एक त्याचा उपचार आहे. त्यानंतर काही अँटीबायोटिक, अ, व्यक्तीला चालू केली जातात. ठीक आहे, ती अँटीबायोटिक चालू केली असेल तर शरीरामध्ये जे काही इन्फेक्शन असेल ते कमी होण्यास मदत होते. जर त्या व्यक्तीची प्रकृती गंभीर असेल तर तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावे लागते. तिसरी गोष्ट आहे की या डेंगू झालेल्या व्यक्तीने स्वतःला हायड्रेटेड ठेवणे, म्हणजे भरपूर पाणी पिणे, तीन ते चार लिटर पाणी पिणे. आणि जर ती व्यक्ती पाणी पिऊ शकत नसेल तर सलाईनच्याद्वारे तिच्या शरीरामध्ये, अ, जे काही फ्लुइड्स आहेत ते दिले जातात. आणि अशा रुग्णांना साधा सिंपल आहार घेण्यास, अ, मदत केली जाते, जसे पातळ दाल भात असेल, खिचडी असेल, अशा पद्धतीचा आहार त्या व्यक्तीने घ्यावा, म्हणजे जो काही वीकनेस आहे तो वाढणार नाही. अ, डेंग्यूमध्ये ज्या प्लेटलेट असतात त्या कमी होण्याची शक्यता असते. साधारणतः एक नॉर्मल व्यक्तीमध्ये दीड लाख ते साडेचार लाख प्लेटलेट असतात. ठीक आहे, डेंग्यू ह्या आजारामध्ये काय होतं, ह्या प्लेटलेट्स दीड लाखाच्या खाली जाण्याची शक्यता असते. प्लेटलेट ह्या असतात ते आपल्या शरीरात रक्तस्राव होऊ नये या काम करत असतात.
समजा जर ह्या प्लेटलेटची संख्या कमी झाली तर आपल्या शरीरामध्ये रक्तस्राव होण्याचे चान्सेस असतात. म्हणून जेव्हा व्यक्ती हॉस्पिटलमध्ये डेंगु या रोगासाठी ॲडमिट असते तेव्हा तिचं डेली ब्लड सॅम्पल घेतलं जातं आणि यामध्ये प्लेटलेटचं प्रमाण चेक केलं जातं की ते कमी होत आहे की वाढत आहे. जर हे रोज कमी होत असेल, जर हे प्रमाण दहा हजार प्लेटलेटपर्यंत पोचलं तर त्या व्यक्तीला बाहेरून मागवून प्लेटलेट दिल्या जातात. साधारणतः डेंगूचा रुग्ण जो आहे हा जर प्रॉपर व्यवस्थित जर उपचार पद्धती घेतली तर साधारणतः चार ते दहा दिवसामध्ये पूर्णपणे बरा होतो, पण थोडासा विकनेस त्या व्यक्तीमध्ये राहतो. त्यानंतर त्याने आपल्या डाएटवरती व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे, जास्त स्ट्रेनस ॲक्टिव्हिटी करायच्या नाही आहेत, हलकी हलकी कामं ते करू शकतात. अशा पद्धतीने हा रुग्ण पूर्णपणे बरा होऊ शकतो. आता आपण सगळ्यात महत्त्वाचे काय आहे, हा जो आजार आहे ते आपण आपल्या माहितीनुसार एडिस या डासामुळे पसरत असतो. ठीक आहे, हे जे एडिस नावाचे डास आहे ते स्वच्छ पाण्यामध्येच वाढतात. ठीक, म्हणून आपल्या घरात समजा कुठेही असे स्वच्छ पाणी साकळलेले असेल तर ते प्लीज तसं होऊ देऊ नका. उदाहरणार्थ फ्रीजच्या खाली जे भांडं असतं त्यामध्ये देखील हे डास वाढू शकतात. हा, आपल्या घरात किंवा बाहेर कुंड्या असतील त्यामध्ये जर साचलेलं पाणी असेल त्यामध्ये होऊ शकतात. एसीचं जे डक्ट असतं त्याचं पाणी वाहत असतं त्यामध्ये सुद्धा हे डास आपले अंडी घालू शकतात. ठीक आहे, जर टायर असतील त्याच्यामध्ये पाणी साचलं असेल त्यामध्ये होऊ शकतं. नारळाच्या ज्या कवट्या असतात त्यामध्ये सुद्धा पाणी साठून ही डास अंडी घालू शकतात. त्यामुळे जर असं काही पाणी साठलेलं असेल तर कृपया करून ते साठू देऊ नका. तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये खूप जास्त स्वच्छता ठेवा. आणि हे जे डास आहेत ते दिवसा जास्त सक्रिय असतात, ते दिवसाच व्यक्तीला जास्त प्रमाणात चावतात. त्यामुळे जिथे अशा प्रकारचे पाण्याची साठवण असेल किंवा जिथे तुम्हाला वाटत असेल की नाही तिथे मच्छर असू शकतात अशा ठिकाणी कृपया करून जाणं टाळा की जेणेकरून तुम्हाला डेंग्यूची लागण होणार नाही. तसेच घराच्या खिडक्यांना जाळ्या लावा, दारे खिडक्या उघ अननेसेसरी उघडू नका. डेंग्यूच्या विषाणूचे चार प्रकार आहेत, त्यामुळे असाही गैरसमज बाळगू नका की जर तुम्हाला एकदा डेंगु झाला असेल तर दुसऱ्यांदा होणार नाही. डेंगु हा माशांमुळे होणारा आजार आहे, त्यामुळे तो तुम्हाला वारंवार होऊ शकतो. आज आपण डेंग्यूबद्दल जाणून घेतलेलं आहे. जर तुम्हाला काही शंका असेल तर कृपया करून कमेंट सेक्शनमध्ये मला टाका, मी नक्कीच तुमच्या जे काही शंका आहेत त्याचं निरसन करण्याचा प्रयत्न करेल. आणि अशाच प्रकारे आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, खूप जणांपर्यंत ही माहिती पोहोचवा. मी वारंवार सांगत आलेले आहे की मराठी लोकांना मराठी भाषेत आणि साध्या सोप्या शब्दात कळेल अशा भाषेत एखाद्या आजाराबद्दल माहिती करून देणं हाच आपल्या चॅनलचा उद्देश आहे. आणि मी नेहमी सांगत आलेले आहे, prevention is always better than cure. बरे होण्यापेक्षा प्रतिबंध करूया, प्रत्येक आजाराला प्रतिबंध करूया, हेच आपले घोषवाक्य आहे.
तर आपण दिलेल्या प्रेमाबद्दल खूप आभारी आहे. धन्यवाद.